लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
ग्रामदैवत कालिका मातेची यात्रा तीन ऑक्टोबरपासून सुरू होणार. कालिका माता मंदिर ट्रस्टीचे अध्यक्ष अण्णा पाटील यांची पत्रकार परिषदेत माहिती. nashikचे ग्रामदैवत श्री कालिका मातेच्या नवरात्र यात्रोत्सवास तीन ऑक्टोबरपासून सुरुवात होणार आहे. या काळात कालिका मंदिर भाविकांसाठी चोवीस तास खुले ठेवणे, भाविकांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना यासह अन्य काही विषयासंदर्भात लवकरच पोलीस, वाहतूक विभागासह वेगवेगळ्या आस्थापनांची बैठक घेण्यात येणार आहे. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस, महापालिका आणि मंदिर व्यवस्थापन याची बैठक झाली. कालिका मंदिरात भाविकांच्या गर्दीचा दिवसेंदिवस वाढणारा ओघ लक्षात घेता यंदाही कोजागिरी पौर्णिमेनिमित्त हा उत्सव सुरू ठेवण्याचे नियोजन संस्थान व्यवस्थापनाने केले आहे. मंदिर परिसरात भाविकांसाठी जलरोधक मंडप उभारला जाणार असून महिला पुरुषांसाठी स्वतंत्र रांगा राहणार आहेत. भाविकांना दोन कोटीच्या विमाचे कवच देखील राहणार असल्याची माहिती कालिका मंदिर देवस्थानचे अध्यक्ष केशव अण्णा पाटील यांनी दिली. भाविकांसाठी चोवीस तास दर्शनाची सुविधा उपलब्ध करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जास्तीत जास्त भाविकांना देवीचे दर्शन सुलभ होण्यासाठी यात्रा कालावधी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त म्हणजेच सोळा ऑक्टोबरपर्यंत वाढवण्याविषयी बैठकीत चर्चा करण्यात आली. यात्रोत्सव काळात महापालिकेतर्फे प्लास्टिक बंदीची काटेकोर अंमलबजावणी करण्यात यावी अशी सूचनाही करण्यात आली. कालिका मातेच्या नवरात्र उत्सवावर पन्नास सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर राहणार आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने चाळीस पुरुष आणि महिला सुरक्षा रक्षकांची नेमणूक करण्यात येणार आहे. याशिवाय महापालिकेकडून देखील सुरक्षा रक्षक, मंदिर परिसरात रुग्णवाहिकेची सोय, शंभरहून अधिक स्वयंसेवक, देवाच्या दागिन्यांसाठी विमा कवच अशा सुविधा राहणार असल्याचे बैठकीत सांगण्यात आले. तसेच कालिका मंदिर परिसरात भाविकांसाठी सद्यस्थितीत चाळीस खोल्या असलेले भक्त निवास आहे. भाविकांच्या सोयीसाठी आणखी पंचवीस खोल्या वाढवण्यात येणार असून त्यासाठी तीन कोटी रुपयांचा खर्च येणार असल्याची माहिती कालिका मंदिर संस्थानच्या वतीने देण्यात आली. देवस्थान परिसरात यात्रोत्सवात विविध व्यावसायिक दुकाने थाटतात, यामुळे वाहतूक कोंडी होते. वाहतूक नियोजन यासह अन्य काही विषयावर वाहतूक विभागाबरोबर बैठक घेण्यात येणार आहे. याबाबत महानगरपालिकेचे कर्मचारी, पोलीस अधिकारी व मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी यांनी अधिक माहिती दिली.
वसुली केले जाते.
पहिले त्याच्यावर अनेकदा वाद होता, दाखल होता.
हा, त्यांची स्वतःच्या जबाबदारी लावत असतात ते. महापालिका त्यांना अलर्ट करत नाही का?
महापालिकेकडून परमिशन मागता असं मागच्या वेळेस आम्हाला.
नाही नाही महापालिकेने तेच यापूर्वी लिलाव घेण्याची प्र- प्रक्रिया केली होती, पण त्याला रिस्पॉन्स मिळालेला नाही आणि मग त्याच्यानुसार ते महा ते लोक स्वतःच्या जबाबदारी गाड्या लावत असतात. महापालिका हेड ऑफिसने ठरवून दिले रेडी रेकनरनुसार वसुली करते, बाजार वसुली जसे तसं.
मला म्हणायचंय.
पाणी वगैरे.
सोयी सुविधा पुरवतो आपण ते विचारतोय आम्ही.
जसं आता बाजाराचं एखाद्या बाजारात वस्तू आहे, त्याला जे काय बाजार वसुलीचे जो नियम आहे त्याच्यानुसार ती पावती.
हा. नाही, बाजार वसुलीचा नियम मला मान्य आहे की ते एकदम बरोबर आहे, योग्य रास्त आहे.
शौचालय नाही, फिरते संडास बाथरूम नाही, पाण्याची व्यवस्था नाही, पिण्याची व्यवस्था नाही, पिण्याचं पाणी नाही. यात्रा काळामध्ये महानगरपालिका ह्या दोन चार सुविधा, जसं आपण सगळं तयारी करतो, पण
बरोबर आहे. ते महापालिका जे आहे ना, तुमचे ज्या सूचना असतील ते आपण मेन्शन केलंय,
तर आपण नाशिकचं ग्रामदैवत आहे, तर आपल्याला हा महोत्सव
सगळं टॅक्स पेअर
ते
सुद्धा आपल्याला
लोक
करण्याचा प्रयत्न.
हा उत्सव नाही करायला.
हो, बरोबर आहे.
कुंभ जरी करतो आपण, कुंभ बारा वर्ष नवरा दरवर्षी येतो, हाही मोठ्या प्रमाणात आपल्याला.
हो, बरोबर आहे. फार मोठ्या प्रमाणावर नियोजन असतं ते, परंतु आता आपण मेन्शन मध्ये जे तुमच्या काही सूचना असतील त्याच्यानुसार आपण महापालिका पूर्तता करण्याचा प्रयत्न.
मग तुम्ही ज्या सुविधा देणार आहे ना गाळधारकांना, म्हणजे रेडी रेकनरने आपण ती एक रुपया राहू, पण तेच आपण देतोय, नुसती जागा देतोय का त्यांना काय देतोय?
बरोबर, हो, बाजार बरोबर आहे, बरोबर.
जसं तीर्थात बाथरूम तुम्ही उपलब्ध.
नाही, पण नाही किंवा त्याचं बाजार वसुलीच्या नियमानुसार जे.
प्रशासनाने आज इथं एक आढावा बैठक घेतली आहे. नवरात्र उत्सव येत्या तीन तारखेपासून, ऑक्टोबरच्या तीन तारखेपासून सुरू होत आहे आणि ह्या यात्रेचा जो कार्यकाळ आहे हा दहा दिवस न राहता पंधरा दिवस म्हणजे कोजागिरी पौर्णिमेपर्यंत राहणार आहे. म्हणून आम्ही ही यंत्रणा तयार करण्याकरता यावेळेला आम्ही पोलिसांबरोबरच होमगार्ड असतील, पोलीस असतील, महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी असतील, साफसफाईचे कर्मचारी असतील, तरी आम्ही सुद्धा आमचे स्वतःचे मंदिर प्रशासनाने जवळजवळ पन्नास सिक्युरिटी गार्ड म्हणजे बाउन्सर हे इथं अपॉइंटमेंट केलेले आहेत. त्याचप्रमाणे चा चाळीस महिला ह्या सफाई कर्मचारी म्हणजे बचत गटांना काम देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे इथं पूर्ण वेळ म्हणजे ज्या सगळे कर्मचारी असतील, आमचे सप आमचे स्वयंसेवक असतील, जवळजवळ शंभर स्वयंसेवक आणि या परिसरामध्ये पोलिसांनी जवळजवळ दोनशे पोलीस कर्मचारी या नवरात्र उत्सवामध्ये भाग घेणार आहेत. त्याचप्रमाणे आम्ही यात्रा काळामध्ये दोन कोटीचा एक इन्शुरन्स म्हणजे एक अपघात विमा हे सुद्धा आम्ही काढून घेतलेला आहे आणि दागिन्यांचा पण विमा आम्ही एक कोटीचा काढलेला आहे. जवळजवळ शासन म्हणजे दर्शनाला येणारा कोणाला काही इजा झाल्यास, पण आजपर्यंत चाळीस म्हणजे वर्षात झालेलं नाही काही, ते अशी मी कालिका मातेला विनंती करतो कुठली अप्रिय घटना घडू देऊ नको. त्याचप्रमाणे हा जो परिसर आहे हा पूर्णपणे वॉटरप्रूफ मंडप टाकून दोन्ही बाजूला वॉटरप्रूफ मंडप टाकले जाणार आहेत. लाइटिंग केलेली आहे. पन्नास सी सी टी व्ही कॅमेरे आम्ही या परिसरामध्ये बसवणार आहोत आणि परिसर अत्यंत सुशोभीकरण करून महिलांसाठी वेगळी रांग, पुरुषांसाठी वेगळी रांग आणि मंदिर प्रशासना म्हणजे आतल्या बाजूला मंदिराचं कलरिंगचं काम चालू आहे, मूर्त्यांचं पण कलर आम्ही दिलेला आहे, दागिने अशी यंत्रणा आम्ही केलेली आहे.
तरी आमचं एक विनंती आहे की ह्या वेळेला पेड दर्शनाच्या बाबतीत आम्ही जरा अजून निर्णय अजून फायनल घेतलेला नाही. पेड दर्शन करायचं की नाही करायचं हा एक मोठा प्रश्न आमच्या पुढे निर्माण झालेला आहे. पेड दर्शन करणारा माणूस आमच्याकडं जेव्हा येतो तो फारच म्हणजे एकदमच हे होत होत असतो. तरी कृपया आम्ही आम्हाला त्याच्या बाबतीत अजून पेड दर्शनच्या बाबतीत निर्णय आम्ही घेतलेला नाही. आणि नवरात्र उत्सवामध्ये सर्व पत्रकार बांधव असतील, पोलीस बांधव असतील, होमगार्ड असतील, एम एस सी बीचे कर्मचारी असतील, सर्वजण पत्रकार असतील, मीडिया असतील, या सर्वांचं आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य लाभत असतं. आणि नवरात्र उत्सव अत्यंत शांततेने पार पाडण्याकरता भाविकांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करावं अशी मी कालिका मंदिर प्रशासनाच्या वतीनं विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि मंदिराचं टायमिंग काय असणार आहे?
मंदिरामध्ये देवीचं पोशाख आणि वस्त्रालंकार हे करण्याचं वेळसाठी एक ते दीड तास, आरती बारा बारा नंतर म्हणजे एक ते एक एक एखादा तास तरी, हा, कारण पहाटे लोक लगेच नवीन भाविक सुरू होऊन जातात.
एक ते दोन बंद राहील रात्री.
यात्रा संपल्या म्हणजे संप चोवीस तास चालू राहणार आहे. काय?
वाहतूक विभागातर्फे गडकरी सिग्नल ते रुची हॉटेल बाजूची वाहतूक बंद करण्यात आहे. हॉटेल जो तो तिला बंद करणार, सारडा सर्कल मार्गे वाहतूक आपण वळवणार आहे. सर्व ठिकाणी आपण करणार आहोत. तसेच बचत गटिंग देणार आहे. हद्दीच्या बाहेर त्या मान्यकारी यांना आपण कळवलेलं आहे.
वाहतूकचे किती करे?
तीस अधिक तीस आणि पाच समोर राहणार आहे.
रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी अनिल केदारे, nashik.